नमस्कार मी किरण आणि आपण पाहत आहे मुंबई रिपोर्टर न्यूज मुंबई रिपोर्टर न्यूज मध्ये एकशे त्रेपन्न दहिसर विधानसभा मनसे उमेदवार उमेदवार राजेश की मी जिथे राहतो त्या पाठ मध्ये मनसेला फक्त दोन मतं मिळाली माझी आई माझी पत्नी माझी मुलगी यांनी सुद्धा मला मतदान केलं नाही हे शक्यच नाही ईव्हीएम ची बॅटरी नव्याण्णव टक्के फुल होती फॉर्म नंबर सतरासी आणि ईव्हीएम सिरियल नंबर मॅच होत नाही हा लोकशाहीचा खूण आहे असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय अरविंद बनसोडे मुंबई रिपोर्टर न्यूज मुंबई नमस्कार मी राजेश एकशे त्रेपन्न आता मतमोजणी सुरू होती आता आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शनात आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे त्याचं कारण एवढा त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात एका मशीनला एकच सील होतं त्यांना विचारण्यात आलं एकच सील का त्या निवडणूक देण्याधिकार हा एकच आवश्यकत त्यामुळे एक गोष्ट झाली प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के काही मशीन चार्जिंग सत्तर टक्के काहीचं साठ टक्के अहो एवढं दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं आवश्यक सगळ्यात मोठी गोष्ट मी जिथे राहतो माझं घर माझ्या घरात चार बस माझी आई माझी मुलगी माझी माझी पत्नी आणि मी तिथे आम्हाला काही बोलत पडतं म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतःला मतदान केलं नाही अशा प्रकारचा सगळा आतमध्ये घोळ आहे गेले अनेक वर्ष आम्ही राजकारण काम करतोय या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे आम्हाला बदल करायचा आहे पण मतदान गेलं कुठे प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या हाती नाही मिळाली असा घोळ आहे मी ज्या काउंटिंगमध्ये भट्टल एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण मत मांडा इलेक्शन्स बंद करून टाका अतिशय संताप आलेले बंद करा इलेक्शन्स दरवर्षी हे होणार असेल ना अजिबात गरज नाही मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन फ्रॉड निघालेले नंबर वेगळे तिकडे नंबर वेगळे आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे असंच करावं लागेल आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते आय एस ऑफिसर इज नॉट रेडी टू लिसन अटर्स साहेब जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दरवळ वेळ होत असेल किती तुमचाही वेळ जातो आमचाही वेळ जातो पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला हे नाही ना चालणार अजिबात खूप इझी घ्यायला लागलेत मग इलेक्शन कॅन्सल करा ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो हां तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे दे मनिषताईना अजिबात येऊन दिलं नाही प्रचाराला येऊन दिलं नाही आम्ही प्रचार करून देणार नाही त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो कसा मिळतो हां उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतं का आई बहिणीची बायकोची घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक, वर्षा एक मत हेच केलं हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे आम्हाला धड रस्ते द्यायचं नाही काही द्यायचं नाही हा त्या हिशोब इलेक्शन एक्सपेंडिचर कार्यालय त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाही अजिबात आज एक म्हणून रूल लावतात सगळे रूल लावतात यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेन आहे ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात पोलिसांचा गैरवापर करतात लोक आय एस ऑफिसर खूप डॉमिनेटिंग आहे आणि आय डोंट थिंक शी शूड बी ऑन द टेबल तिने रिझाईन केलं पाहिजे अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कुणी असं बोललेलं आहे पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती आय एस ऑफिसर शी शूड रिझाईन मला नाही माहिती ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर शी शूड डिग्न शी शूड मेंटेन अ डिग्निटी नाही करत ती तुमचं स्पष्ट मत आहे या सगळ्या मध्ये गोळ झालाय मनसेला मतदान माझ्या घरी आमची चार मत जनकल्याण दहा दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल नाही हे लोक चार चार पक्ष तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात अरे हिम्मत असेल तर आमची एकटाई लढा ना मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे आम्ही जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार ना ताकद लावू माणसांची आम्ही शांत ना शांत त्याच्यामुळे आम्ही शांत अतिशय अतिशय लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैव वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन 6 6 मत मला वाटतं हे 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 केलं तर बरोबर पीपीएच्या मध्ये एक्सपेंडर चला एक्सपेंड करे असं थोडं होते की कच्चा घरा दादा 20 20 मतदानाची कुठे गेली पीपीपी पीपीएच्या शाळा आहे तिथे आमचं मराठा नाव निर्वाचनाचं कार्यालय फक्त पाच मत लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मत मग तिथे फक्त पाच जनकल्याण नगर मध्ये मनशा ज्योतीला काय कॅम्पेन करायला नाही दिले तिथे ना फक्त लीड कसं का काय येतात त्यांचं आणि अख्ख्या शिवसेने लो लोकांनी पण मनसेला मतदान केलं ते मत दिले कुठे आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलता तुम्ही बस आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा बरोबर आहे बरोबर आहे हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे हे असं होत असेल तर काही यूज नाहीये माझं ना आव्हान आहे सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही ती पॉवर सोशल मीडियामध्ये लेट द पीपल नो व्हॉट इज गोइंग ऑन हिअर व्हॉट इज गोइंग ऑन विथ द डेमोक्रेसी ऑफ इंडिया लेट द पीपल नो नाओला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून दहा हजार ने पुढे कसं काय लीड पुढे त्यांना कशी काय पुढे अतिशय भवित्य लोकशाहीला कलंक आहे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उभे आम्हाला जेलभर टाकण्याची भाषा करतात म्हणतो आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते आम्ही या फेसबुकच्या पुढे काय नमस्कार जय ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज